IAS पूजा खेडकरांचा पाय आणखीन खोलात, ऑडीवरील लाल दिवा भोवणार, पुणे पोलीस कारवाई करणार. प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर यांची नियुक्ती वादात सापडलेली असून पुण्यात कार्यरत असताना खासगी गाडीवर त्यांनी सरकारी लाल दिवा लावल्याने त्यांचा पाय आणखीन खोलात गेला. याआधीच बोगस प्रमाणपत्रांच्या आधारे UPSC परीक्षेतून अधिकारी झाल्याचा आरोप पूजा खेडकर यांच्यावर होत आहे. त्यातच आता पुण्यातील प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी असताना त्यांनी विनापरवाना स्वतःच्या खासगी ऑडी कारवर लाल दिवा लावलाय. तसेच कारवर महाराष्ट्र शासन ही पाटी लावली. त्यामुळे त्यांच्यावर पुणे पोलिसांकडून कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती आहे. पूजा खेडकर यांचा पुण्यात प्रोबेशनरी पदावर असतानाच रुबाब थाट श्रीमंताचा दिखावा त्यांच्या चांगलाच अंगलट आलेला आहे. त्यांनी स्वतःच्या ऑडी कारवर लाल दिवा लावून प्रशासकीय रुबाबही दाखवण्यास सुरुवात केली होती. आता या प्रकरणी पोलीस ॲक्शन मोडवर असल्याचं दिसून येते. पूजा खेडकर यांची UPSC परीक्षेतून निवड झालेली असून सध्या त्या महाराष्ट्र केडरच्या 2022च्या बॅचमधील IAS अधिकारी आहेत. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांची पुण्यात प्रोबेशनरी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती. मात्र या काळातील पूजा खेडकर यांचा रुबाब जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा लाजवणारा होता. प्रोबेशनरी अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र केबिन किंवा गाडीची सुविधा नसते. मात्र पूजा खेडकर या स्वतःच्या खाजगी ऑडी गाडीवर लाल निळा दिवा आणि महाराष्ट्र शासन अशी नेमप्लेट लावून फिरायच्या आणि याशिवाय वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अँटी चेंबर बळकावून पूजा खेडकर यांनी तिथे स्वतःचे कार्यालय थाटलं होतं. या कार्यालयातील फर्निचर पूजा खेडकर यांनी बदललं होतं. या सगळ्या सरंजामी थाटामुळे पूजा खेडकर या सरकारी अधिकाऱ्यांच्या वर्तुळात चर्चेचा विषय ठरल्या होत्या. अखेर पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र लिहून त्यांच्या बदलीची शिफारस केल्यामुळे हा सगळा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर आता पुणे पोलिसांकडून त्यांच्यावर काय कारवाई करणार ह्या मागणी सगळी आहेत. Bureau report, SBN Marathi, Pune.